नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माझी शाळा सुंदर शाळा या विषयावर अतिशय सुंदर शैक्षणिक घोषवाक्य. पाठशाला असावी सुंदर, जेथे मुले मुली होतील साक्षर. पाठशाला असावी सुंदर, जेथे मुले मुली होतील साक्षर. उत्तम शिक्षण जबाबदार पालकांचे लक्षण. उत्तम शिक्षण जबाबदार पालकांचे लक्षण. वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल. गुणवत्तापूर्ण शिक्षण हेच निपुण भारताचे खरे लक्षण. गुणवत्तापूर्ण शिक्षण हेच निपुण भारताचे खरे लक्षण. मुलगा मुलगी समान, त्यांना शिक्षण देऊ छान. मुलगा मुलगी समान, त्यांना शिक्षण देऊ छान. गिरवू अक्षर होऊ साक्षर. गिरवू अक्षर होऊ साक्षर. अक्षर कळे संकट टळे. अक्षर कळे संकट टळे. स्वावलंबी होण्याकरिता शाळेत जावे शिकण्याकरिता. स्वावलंबी होण्याकरिता शाळेत जावे शिकण्याकरिता. ज्ञानज्योत लावू घरोघरी, दूर करू निरक्षरता सारी. ज्ञानज्योत लावू घरोघरी, दूर करू निरक्षरता सारी. सुखसमृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. सुखसमृद्धीचा झरा, शिक्षण हाच मार्ग खरा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.